Morning walk करून आल्यानंतर काय खावं काय नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. अनेकांचं डाएट सुद्धा आधीच ठरलेलं असतं. पण तुम्ही नुकतंच Morning walkला जायला सुरुवात केली आहे आणि त्यानंतर डाएट कसं असावं असा प्रश्न पडलाय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण मी या व्हिडिओमधून काही असे पदार्थ सांगणार आहे जे तुम्ही Morning walk करून आल्यानंतर खाऊ शकता. कोणते आहेत हे पदार्थ, चला पाहूयात. नंबर वन आहे ओट्स. ओट्स खाल्ल्यामुळे ऊर्जा वाढते आणि आपलं जे शरीर आहे ते निरोगी राहतं. आपण सकाळी नाश्त्यामध्ये ओट्स खाऊ शकतो. ओट्समध्ये जीवनसत्व, फायबर, खनिज, प्रथिनं हे सर्व असतं. शिवाय त्यात अँटीऑक्सिडंट सुद्धा जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे आरोग्याला फायदे होतात आणि आपली त्वचा सुद्धा क्लिअर राहते. मुख्य म्हणजे जर आपल्याला वेट लॉस करायचं असेल तर ओट्स हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर दोन आहे ड्रायफ्रुट्स. Morning walk केल्यानंतर सुकामेवा खाणं खूप फायद्याचं ठरू शकतं. ड्रायफ्रुट्समध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर हे सर्व असतं. ड्रायफ्रुट्समधले हे पोषक घटक शरीराला ऊर्जा देतात, शिवाय आपली इम्युनिटी सुद्धा वाढवतात. पण ते योग्य प्रमाणात घेणं गरजेचं आहे, त्यामुळे वजन कंट्रोलमध्ये राहायला सुद्धा मदत होते, शिवाय पचनक्रिया सुद्धा सुधारते. म्हणून तुम्ही Morning walk वरून आल्यानंतर ड्रायफ्रुट्स नक्की खाऊ शकता. तिसरं आहे फळं. काही लोक सकाळच्या नाश्त्यामध्ये फळं खातात. फळं खाल्ल्यामुळे आरोग्य चांगलं राहतं असं म्हणतात, कारण या फळांमध्ये व्हिटॅमिन ए, सी, के आणि ई सोबत फॉलेट, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम सुद्धा असतं, जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. मुख्य म्हणजे आपण हंगामी फळं खायला हवी, जे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही चांगलं ठेवायला मदत करतात. नंबर चार आहे स्प्राउट्स. वजन कमी करण्यासाठी तुम्ही स्प्राउट्सची भेळ खाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला भिजवलेले मूग, मटकी, हरभरे, चणे आणि त्यात मसाले मिक्स करायचे आणि ही चटपटीत भेळ तुम्ही खाऊ शकता. यामुळे दिवसभर काम करण्याची ऊर्जा मिळते, शिवाय वेट लॉससाठी सुद्धा मदत होते. So that's all. Morning walk करून आल्यानंतर तुम्ही कोणते पदार्थ खाऊ शकता हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो Lokmat Sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.